तानाजी मालुसरे, त्याच्या मागे बाजीप्रभू देशपांडे. शिवाजी महाराजांची ही चोवीस फूट उंच अशी मूर्ती, एक भव्य असं दृश्य. नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे.
बोल बोल मग कुठे?
तर आता आम्ही फिरायला चाललो आहे, बीच वगैरे फिरू. भाटे बीचला जायचं बोलतात. तिकडनं जर Ratnagiri मार्केटला जायला भेटलं तर तिकडे जाऊ. तर आजचा व्हिडिओ तीच आहे. जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर बघूया व्हिडिओ आजची. विधानची पण तयारी झाली आहे.
हाय.
विधान कुठे चाललो आहे?
गावाला.
गावालाच आहे आपण, बीचवर चाललो आहे ना?
हा.
तुला गाडीत बसाय, गाडी चालवायची ना तुला बीचवर?
नाही नाही. हा, जावं.
हां. हॉटेलवरून दिसणारा हा दृश्य, मावळता सूर्य. सगळे निघालेत, पप्पा येत नाही.
अरे.
आम्ही चौघ आणि दादा आहेत. बघूया कुठले कुठले स्पॉट होत आहेत.
बघ बॉल आणि धनुष्यबाण खेळतोय.
त्यासाठीच तर.
वेदांना नेहमी आली. नवीन एस टी स्टँड Ratnagiri चा.
अरे बापरे,
दमला खेळून खेळून.
त्याच्या व्हिडिओ मध्ये
म्हणजे मला नाही
भाटे बीचला जायचं होतं, पण वहिनीने भाटे बीच बघितलं, त्यामुळे कॅन्सल केलं प्लॅन.
काय हे?
आता रत्नदुर्गाच्या इकडच्या टेबल पॉईंटला चाललोय. आता हा इकडे Ratnadurg आहे आणि इकडनं टेबल पॉईंट आहे, तेच बघायला आलोय. आणि इकडे महाराज, हे Ratnadurg शिवसृष्टी समुद्रकिनारी असा उभारलेला आहे. आणि इकडे आहे Ratnadurg किल्ला आणि हा पॉइंट व्ह्यू सुंदर असा बांधलेला आहे. इकडे शिवाजी महाराजांची चोवीस फूट उंच अशी मूर्ती आहे, पुतळा आहे. आणि हे बांधण्यासाठी सतरा कोटीचा निधी पास झालेला होता. हे रत्नदुर्गावरूनच जवळ आहे, एक मिनिटावर आहे ऑलमोस्ट.
सुंदर असं बांधकाम केलेलं आहे. चार तीस रुपये पर पर्सन आहे तिकीट, एंट्री फी आहे. जे आतमध्ये बांधकाम करून बनवलेलं आहे किल्ला छोटा.
पाय ठेव खाली, पाय ठेव, पाय खाली ठेव.
हे नेहा Ratnadurg
आज एकदम एकदम उलट झालं.
खरंच खूप सुंदर आहे.
वा, डेंजर झोन आहे. परवडायचंच नाही तुम्ही.
लाइटिंग वगैरे, संध्याकाळची वेळ असल्यामुळे लाइटिंग आम्हाला भेटली. हे पूर्णपणे चिरांचा काम आहे. आणि हे महाराजांची मूर्ती चोवीस फूट आहे. इकडे एक बोट आहे, गुराब युद्ध नौका जी इथं बांधलेली आहे. सुंदर अशी आहे. तुम्ही Ratnadurg बघायला आलात तर नक्की इकडे भेट द्या Shivsrushtiला.
हे महाराजांच्या काळातली वस्ती जशी होती ते दाखवण्याचा प्रयत्न केला. ते आपण खाली जाऊन बघणार आहोत. आता वरून कसं आहे ते बघतोय. Shivsrushti, Ratnadurg Shivsrushti ही रोषणाई आता डोळ्यांना भुरळ पाडण्यासारखे दृश्यच आहे. ही नौका आणि ते बांध हे मंदिर दाखवलंय. हा सिंधुदुर्ग किल्ला दाखवलाय. खरंच जर तुम्ही इकडे आलात तर नक्की भेट द्या शिवसृष्टीला. जे रोषणाईने बांधकाम केलंय ते खूपच चांगलं आहे. जे आता मगाशी बोट बघितली आपण, तिथं हा लांबून दृश्य.
हे असे बांधकाम पर्यटकांना आकर्षक करतात, त्यामुळे इथं पर्यटक जास्त आहेत. आणि इकडे समुद्र आहे, Ratnadurg किल्ला आणि आत आहे Ratnadurg Shivsrushti. हे मंदिर दाखवलंय.
Kokan मध्ये.
विजयदुर्ग, पूर्णगड. इकडून पूर्ण दिसत नाही, आपण वरून बघूया.
हे विजयदुर्ग आहे ना बाबा.
हा आहे पद्यदुर्ग. असे सगळे किल्ले दाखवण्याचा प्रयत्न केला यांनी. विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, हा पद्यदुर्ग आणि त्याबद्दलची माहिती पण त्यात दिलेली आहे. हे बाजीप्रभू देशपांडे.
पूर्ण काम हे चिरांचं आहे आणि ही लाइटिंगमुळे ते अजून उठून दिसतोय. हा रायगड दाखवलाय. बाजी प्रभू देशपांडे त्यांची ही प्रतिमा आहे. तानाजी मालुसरे, त्याच्या मागे बाजीप्रभू देशपांडे आणि हे आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. जंजिरा मुरुड चा किल्ला, कान्होजी आंग्रे यांची प्रतिकृती. इथून संपूर्ण Ratnadurg शिवसृष्टीचा दृश्य.
चला, तुमचे फोटो काय येणार नाही.
शिवाजी महाराजांची ही चोवीस फूट उंच अशी मूर्ती, एक भव्य असं दृश्य.
असं हे Ratnadurgचं Shivsrushti जे बांधकाम केलं आहे. जर ही तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल पूर्ण तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.